श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, उद्या गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, एकवीस ऑगस्ट गुरुवार आणि श्रावण महिन्यात हा गुरुपुष्यामृत योग आल्यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व प्राप्त झालं आहे. या दिवशी आपण गुरूंची, भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो आणि गुरुवार हा आपल्या गुरूंचा आहे. या दिवशी जर का आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर आपल्या गुरुचं बळ, पाठबळ हे मजबूत होण्यात मदत होते आणि ज्यांच्या पाठीशी किंवा ज्यांच्या कुंडलीतील गुरुचे पाठबळ हे मजबूत असते त्यांना कधीच कशाचीच कमतरता पडत नाही. आणि म्हणूनच आपल्याला उद्या गुरुपुष्यामृत योगावर हळदीचे, हळकुंडाचे काही उपाय करायचे आहे. अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहे. यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होण्यास मदत होणार आहे. तर बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण पहा आणि आपण आवर्जून होतील तेवढे उपाय नक्कीच करायचे आहे. सर्वात अगोदर आपल्याला सकाळी उठल्यावर अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमतीर, गंगाजल, त्याचबरोबर चिमूटभर हळद देखील आपल्याला टाकायची आहे. कारण उद्या गुरुवार देखील आहे आणि गुरुपुष्यामृत योग देखील असल्यामुळे अंघोळीच्या पाण्यात हळद आपण न विसरता टाकायची आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी अंघोळीच्या पाण्यात आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. यानंतर पहा, उद्या गुरुवार जरी असला तरी देखील आपल्याला आपल्या घरातील सर्व फरची लादी ही पुसून घ्यायची आहे आणि ही पुसताना आपल्याला पाण्यामध्ये गोमतीर, थोडंसं गोमतीर, लिंबाचे थेंब, याच प्र बरोबर आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि आपलं संपूर्ण घर ह्या पाण्याने आपल्याला पुसून काढायचं आहे. यामुळे आपल्या घरात असलेली अलक्ष्मी निघून जाण्यास मदत होते आणि आपल्या घरात लक्ष्मीचा अखंड वास राहतो. आता यानंतर आपल्याला हळदीचा पुढचा उपाय बघायचा आहे. आता पहा, उद्या गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपण या दिवशी आवर्जून नवीन वस्तूंची खरेदी करू शकतो. तुम्ही मग चांदीची, सोन्याची, पितळेची, तांब्याच्या वस्तूंची, भांड्यांची खरेदी करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांना शक्य होईल त्यांनी उद्या ह्या योगावर एक ग्रॅम का होईना अवश्य सोन्याची खरेदी करावा. बघा, ज्यांची ऐपत असेल त्यांनी आवर्जून ह्या योगावर एक ग्रॅम का होईना सोन्याची खरेदी करायची आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करण्यासाठी तुम्ही लक्ष्मी कुंचन सेट, लक्ष्मी कुंचन, कुंचन सेट, त्याचप्रमाणे श्रीयंत्र, रुद्रयंत्र ह्या यंत्रांची देखील तुम्ही खरेदी करू शकतात आणि सेवेला तुम्ही सुरुवात करू शकतात.
त्याचप्रमाणे बघा, आपल्याला हळदीचा अत्यंत प्रभावी असा उपाय बघायचा आहे. हळद ही गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि यामुळे गुरुग्रह हा मजबूत होत असतो. आपल्याला एक छोटी काचेची बरणी घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला लेकूरवाळी हळकुंड टाकायची आहे आणि एक छोटासा कपडा घेऊन यामध्ये थोडेसे तांदूळ आणि एक रुपयाचं नाणं आपल्याला टाकायचं आहे. बघा, थोडेसे तांदूळ घ्या, यात एक रुपयाचं नाणं घ्या किंवा तुमच्याकडे चांदीचं नाणं असेल तर चांदीचं नाणं घ्या. याची पोटली तयार करा आणि ही पोटली या हळकुंडीच्या बरणीमध्ये आपल्याला ठेवायची आहे आणि ही हळकुंडाची बरणी आपल्याला देवघरापाशी ठेवायची आहे. तुम्ही देवघरापाशी ही हळकुंडाची बरणी ठेवा आणि सलग एकवीस दिवस तुम्ही गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावा. यामुळे तुमच्या घरात ही धनाची बळकत्ता होईल, यामुळे तुमच्या घरात धनाची आवक होईल, तुमच्या घरात असलेली गरिबी निघून जाण्यास मदत होईल, पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमच्या घरात येऊ लागेल. आता ही बरणी तुम्ही रोज तुमच्या देवघरात ठेवली तरी चालेल आणि रोज तिची पूजा केली तरी चालेल, म्हणजे रोज तुम्ही तिला तुपाचा दिवा लावला तरी चालेल. मासिक धर्म असताना, अडचणी असताना फक्त आपल्याला तुपाचा दिवा लावायचा नाही. तुम्ही एकवीस दिवस सेवा करा किंवा तुम्ही दररोज तुमच्या देवघरात या हळकुंडाची पूजा केली तरी चालेल. यामुळे आपले खरोखर राजयोग येण्यास मदत होते. अजून एक राजयोग येण्यासाठी, धनयोग येण्यासाठी अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आपल्याला एका डिशीमध्ये केशर घ्यायचं आहे, थोडंसं चंदन घ्यायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं दूध टाकून याची पेस्ट करायची आहे. आता याचा टिळा आपल्याला अगोदर श्रीहरी भगवान विष्णू यांना लावायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला लावायचा आहे आणि त्यानंतर याचा टिळा आपण आपल्या कपाळा कपाळाला लावायचा आहे. घरातील सर्व व्यक्तींच्या कपाळाला लावायचा आहे आणि हा टिळा आपल्या नाभीला देखील लावायचा आहे. यामुळे धनाचे योग तयार होतात, आपल्या घरात धन येऊ लागतं. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आपण आवर्जून उद्याच्या दिवशी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. याचप्रमाणे आपल्याला हळद ओली करून, हळद भिजवून दरवाजावर हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यामध्ये चार बिंदू द्यायचे, बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या. या स्वस्तिकची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्याला गॅसच्या शेगडीवर गॅसची शेगडी स्वच्छ करून हळदीने एक स्वस्तिक काढून त्याची देखील पूजा आपल्याला ह्या गुरुपुष्यामृत योगावर करायची आहे. त्याचप्रमाणे मुलांची अभ्यासात प्रगती होण्यासाठी आणि घरातील व्यक्तींची कामात प्रगती होण्यासाठी तुम्ही मघा सांगितलेला उपाय, तुम्हाला थोडीशी हळद घेऊन, थोडंसं केशर घेऊन हे ओलं करून याचा टिळा प्रत्येक गुरुवारी आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीला, कृष्णाच्या मूर्तीला किंवा श्रीहरी भगवान विष्णूंच्या मूर्तीला लावल्यानंतर आपल्या कपाळाला आणि नाभीला लावायचा आहे. यामुळे तुमच्या घरात धनाची आवक होईल, पैशाची आवक होईल, पैशाच्या समस्या दूर होतील, घराची सर्वांची भरभरून प्रगती होईल. तर हे उपाय आपल्याला आवर्जून उद्या करायचे आहेत.
त्यानंतर आपल्याला गुरुवार असल्यामुळे आणि गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपल्या गुरूंच्या देखील सेवा करायची आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण, एक पाठ तुम्हाला करायचा आहे. श्रीहरी भगवान विष्णू यांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. धन्यवाद.